आपला महाराष्ट्र या यूट्यूब वाहिनीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. देशाच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. देशात भाजपाने अनेक पक्ष फोडले, आता मात्र भाजपाचीच वेळ आलेली दिसत आहे. भाजपामधील देशाच्या नेत्यातील अंतर्गत असलेले वाद आता बाहेर येत आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह यांना जाब विचारणारा देशात एकच नेता आहे. देशाचे मंत्री नितीन गडकरी आणि नरेंद्र मोदी यांच्यात आता अंतर्गत वाद सुरू झालेले दिसत आहेत. अशी घटना एक महत्त्वाची घडली आहे की त्यामुळे आता भाजपासुद्धा भविष्यात फुटू शकते यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. नितीन गडकरींनी वेळोवेळी नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणावर नेहमीच सरळ तोफ डागलेली आहे. कालसुद्धा बोलताना नितीन गडकरींनी नरेंद्र मोदींबाबत एक महत्त्वाचं वाक्य बोलले. त्यामुळे भाजपामध्ये नेमकं काय चालू आहे ते कळतंय. त्यांनी सांगितलं की जे स्वतःला विश्वगुरू समजतात त्यांनी शिवरायांप्रमाणे कारभार करावा. कोणत्या ना जाती धर्माला टीका करावी न कोणाचा द्वेष करावा आणि कारभार करताना विरोधी पक्षाने जरी टीका केली तरी ती सहन करण्याची क्षमता ज्या नेत्यामध्ये असते तोच नेता हा देशाचा नेता होऊ शकतो, असंही त्यांनी म्हटलं. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी सरळ तोफ डागली आहे. कारण नरेंद्र मोदी यांच्यावर जर टीका केली तर ईडी, सीबीआय किंवा इतर जे शस्त्र आहे ते भाजपा वापरते आणि त्या नेत्यांना जेरीस आणते. त्यामुळे गडकरी यांनी जे भाजपातून चाललं आहे तेच लोकांसमोर आणल्याने आता भाजपामध्ये नितीन गडकरी हे पुढे काय करू शकतात याचा अंदाज लागलेला आहे. काही दिवसांपूर्वीसुद्धा त्यांनी सांगितलं की मला विरोधी पक्षांनी पंतप्रधान होण्याची ऑफर केली होती, मात्र मी माझे विचार तत्व सोडू शकत नाही. सरळ त्यांनी फडणवीस, अमित शाह, नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी तत्व सोडल्याचा आरोप केला. त्यामुळे आता भाजपामध्ये नरेंद्र मोदी, अमित शाह आणि योगी यावरील नेत्यांना नडण्याची ताकद फक्त नितीन गडकरीच ठेवू शकतात. त्यामुळे भविष्यात जर भाजपाचे तुकडे झाले तर भाजपातील 80% नेते हे नितीन गडकरींसोबत असतील. कारण कोणालाच ही हुकुमशाही, नरेंद्र मोदी यांचं राजकारण कोणालाच पसंत नाही. त्यामुळे आता भाजपामध्ये नेमकं पुढे काय घडेल याकडे लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा नितीन गडकरी हे सरस आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.